विचारलं तर तुम्हाला हे सांगतील की हे अजिबात बरोबर नाही आहे.
यांनी जेव्हा पाणीपट्टी करासंदर्भात मीटर लावले होते तेव्हा महानगरपालिका अशी बोलली होती की आम्ही मीटर लावून तुम्हाला रोज पाणी पुरवठा करतो.
हा, पाणी पुरवठा करतो.
तुम्हाला का रोज पाणी पुरवठा?
आता पाणी पुरवठा तर नाहीच, पण रोज जरी आमचे पैसे सगळे जाऊन राहिलेले आहे.
काही ठिकाणी अशी प्रोसिजर आहे की अजून नळ नाही पोचला पण कर वसुली चालू आहे.
नाही, बिलं चालू
म्हणजे पाईपलाईन टाकलेली आहे परंतु पाणी त्यांच्या दारात नाही आहे 5 वर्षापासून काही ठिकाणी, आणि त्यांना बिलही आले 5 वर्षाचे.
काही काही ठिकाणी लाईट नाही आहे, रोड नाही आहे, तरी त्यांचं टॅक्स चालू आहे.
हां, अरे तुमच्या दारात पाणीच नाही पोचलं तर तुम्ही बिल कुठून देऊन राहिले तुम्हाला?
हा, हे समजायला पाहिजे त्यांना.
हां,
आपण यांच्याकडून पैसे घेतो तर आपण यांना काहीतरी बेनिफिट दिलं पाहिजे.
आणि सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की काँग्रेसच्या काळात हा जो टॅक्स आहे हा तुमच्या या घर टॅक्समध्येच टॅक्स 800 रुपये लागून येत होता.
मग हे यांच्या लक्षात काय येत नाही?
यांच्या काळात यांनी तो टॅक्स जो आहे तो वेगळ्या प्रकारचा टॅक्स बिल तयार केलं आणि जे पहिले 800 रुपये होतं ते 800 रुपये आधी इट ठेवलं त्यांनी, आलं लक्षात.
वेगळा केला आहे, वेगळा केलेला आहे. हा
त्याच्या व्यतिरिक्त यांनी एक नवीन बिल तयार केलं आणि त्या नवीन बिलमध्ये प्रत्येकातून 2-2, 4-4 हजार रुपये वसूल करून आले आहे.
हा, ॲड करून आले त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. आज 4000 रुपये जमा करायचं आणि पहिलेचे आमच्या मग म्हणतात तेव्हा हे वेगळं होतं, आम्ही पाणी दिलं. अरे पण आमचं 800 रुपये ते भरलेले आहे पहिले, त्याचं काय आहे त्या टॅक्समध्ये आहे ते. तर ते म्हणतात ते बोरिंग रिपेअर करण्याचं बिल आहे म्हणतात. अरे बोरिंग कोणती रिपेअर केली, कोणत्या बोरिंग खोदल्या तुम्ही दाखवा पहिले, ज्या असलेल्या त्या बंद पडल्या.
काहीच नाही आहे ते.
हे जी मॅडम नवीन आली होती आत्ता, हिने बोरिंग रिपेअर करणं हे पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. घरात न रिपेअर करणं बंद करून टाकलेले आहेत. नंतर पाईपलाईनचे लिकेजेस खूप दिवस निघत नाही आहेत.
काही ठिकाणी एवढं पाईप लिकेज आहे की ज्या ठिकाणी वेस्टेज पाईप आणि एवढं पाणी जाते पण ते ढुंकून पाहत नाहीत.
बरोबर आहे. हां,
हे यांना समजायला पाहिजे. आणि लोकांना प्यायला पाणी नाही आणि इकडे वेस्टेज पाणी जाते. मग याच्याबद्दल यांची काय प्रतिक्रिया आहे यांची?
ते 800 रुपये जे बिल आहे त्याच्यातच आमचा टॅक्स असला पाहिजे.
हा,
असं वेगळं बिल नकोच कोणाला.
त्याच्यामध्ये काय पाहिजे सर्व.
काँग्रेसच्या काळात पण तसंच होतं, पहिले वेगळं बिल नव्हतं.
हा,
ज्यावेळेस गवळीबाई इथे अध्यक्ष होत्या त्यावेळेस एकच बिल होतं, वेगळं बिल नव्हतं. हे वेगळ्या बिलची प्रोसिजर यांच्या या काळातून उलटारू काय झालेली आहे. हां,
हे यांना समजायला पाहिजे आणि यांना हे तुम्ही दाखवून द्या. याच्याबद्दल आमचं काही प्रतिक्रिया नाही आहे. आमची प्रतिक्रिया एवढीच आहे.
वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केलं, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हा, आज यांनी जे काही आंदोलन केलेलं आहे वंचित बहुजननी, ते माझ्या मताने योग्य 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 सगळ्यासाठी योग्य रीती आहे आणि सगळ्यांनी याचा विचार केला पाहिजे.
आणि हा पब्लिक करता आवाज आहे, हा काही माझ्या तुमच्यासाठी आवाज नाही आहे.
हा,
हा संपूर्ण शहराला योग्य निर्णय देणारा आंदोलन आहे.
नॉमिनली नाही.
गरिबी लोकांना काय करावा? गरिबी आहेत बा, सगळे लोक गरीब लोक आहेत, त्यांना काय करावं मग? कुठून पैसे आणा, कोणाला पैसे मागा? का घरातले भांडे का?
हा, एक तर मजुरी नाही, नोकऱ्या नाहीत, आलेल्या पैसे नाही, बँक आम्हाला कुठलंही लोन देत नाही.
एक तर मजुऱ्या नाही,
हे यांना समजायला पाहिजे. हे यांचा मूर्खपणा यांच्या लक्षात यायला पाहिजे की आपण काय किती वर्षापासून मूर्खपणा करतो आणि किती दिवसापासून हे गरिबांचे पैसे खातो, हे यांच्या लक्षात यायला पाहिजे.
1 किलो गहू नको,
1 किलो गहू नको, आम्हाला रोजगार द्या. 1 किलो गहू नको, आम्हाला काहीतरी कामधंद्यासाठी तुम्ही हे द्या, काहीतरी सपोर्टिंग द्या.
हा,
हे काहीच करत नाहीत, काहीच देत नाहीत.
1 किलो गहूचा वंचित बहुजन आघाडीतर्फे विरोध आहे आमचा.
आम्ही विरोध करतो त्यांच्या 1 किलोच्या.
आम्हीच 1 किलो त्यांना देतो, त्यांनी आम्हाला रोजगार द्यावा.
हा हा, आम्ही 1 किलो त्यांना देऊन देतो की 1 किलो तुमच्यासाठी ठेवा, की तुमचं जर चांगलं पोट भरत असेल तर आम्हाला त्याच्यात समाधान आहे. आम्हाला हे पाहिजे, काय म्हणतात त्याला, रोजगार उपलब्ध करून द्या आम्हाला. रोजगार उपलब्ध नसल्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही, हे यांना लक्षात यायला पाहिजे. आतापर्यंत एका झोपले होते काय? आता नवीन नवीन बिलं काढून राहिले, नवीन नवीन कारनामे करून राहिले, यांच्यापर्यंत आम्ही कुठंपर्यंत कुठं आहे? हे निर्णय नवीन नवीन कारनामे करून राहिले, प्रत्येक प्रत्येक वेळेत नवीन नवीन, प्रत्येक प्रत्येक वेळेत नवीन नवीन. हे काय आहे? गरिबांनी कुठपर्यंत हे करायचं? आता बाकीचे लोक कामाधंद्यावाले राहतात, हे ठीक आहे. हे यांनी यांच्या मागं एवढं हे जाणे आणि प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष करणे हे आम्हाला काही योग्य नाही. हे सगळं तुम्ही त्यांना सांगू शकता. हा,
हा,
आमचंच नाही, हे सर्वांचंच आहे. कोणाचंही मत घ्या तुम्ही, तुम्हाला हेच शब्द येतील. कारण आजकाल म्हणजे मजुरी नाही, कामधंदा नाही, नोकऱ्या नाहीत. काही काही घरात माणसं रिकामे नाहीत, काही काही घरात अजूनही त्यांच्या कुळात नोकरी नाही. हे यांना गध्यांना लक्षात यायला पाहिजे यांच्या.
रक्षकच भक्षक झालेले आहेत सध्याच्या परिस्थितीत.
हा
हे जे आमचे रक्षक म्हणतो शासन, तेच भक्षक झालेलं आहे.
हा, ते झालेलं आहे.
आमदार खासदार वेगवेगळ्या चाळी विकत घेतात आहे आणि तिथल्या गरीब लोकांना खाली करायचा प्रयत्न करत आहे.
हा हा,
तर आता वंचित बहुजन आघाडीनं इथं हे केलेली आहे घोषणा की ते तुमचं कर माफ करतील.
कसं आहे, प्रत्येक पक्ष हा आपल्या पद्धतीने पद्धत करत असतो, म्हणजे काही ना काही प्रयत्न करत असतो. आता याच्या पहिले आंदोलन झालं ते घर टॅक्स माफ करण्यासाठी किंवा त्याचं काहीतरी करण्यासाठी, तर शासनाने लगेच अध्यादेश काढला आणि त्यांच्यावरचं 24% व्याज माफ केलेलं आहे. आता तसंच या पद्धतीने निर्णय घेऊन त्यांनी काहीतरी नाही.
नाही, हे तर नुसतं तोंडाला पाणी पुसण्यासारखं काम आहे.
हां हां.
हे यांना अजिबात समजायला पाहिजे आणि यांच्या लक्षात यायला पाहिजे. हे आम्ही आम नागरिक म्हणून तुम्हाला सांगतो आणि हे त्यांना समजायला पाहिजे. खूप खूप शिकलेले आहेत पण ते काहीच कामाची गोष्ट नाही. खूप खूप लेकरं शिकलेले आहेत पण त्यांना नोकऱ्या नाहीत. हे शिकलेले नसून आपल्याला शाळा शिकवतात.